मसाजोगचे माजी सरपंच असलेले संतोष देशमुख यांच्या खुनाच्या गुन्ह्यासाठी आरोपी असलेल्या विष्णू चाटेची केज कोर्टामध्ये आज सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये नेमकं काय झालं हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही सुनावणी पोलिसांसाठी पुढच्या काळामध्ये कशी महत्त्वाची आहे आणि कुठलं आव्हान त्यांच्यासाठी असणार आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सरकारी वकील असलेल्या बाळासाहेब कोल्हे यांनी आज पहिला युक्तिवाद केला. त्यांचं म्हणणं आहे की कट रचण्याचा आरोप जो आहे तो विष्णू चाटेवरती आहे आणि मोक्का अंतर्गत आता त्यांच्यावरती कारवाई सुद्धा केलेली आहे. आठ जणांवरती ही कारवाई झालेली आहे, पण संघटित गुन्हेगारी आहे त्यामुळे आम्हाला अजून चौकशी करायची आहे आणि म्हणून खरं तर या आरोपीच्या कोठडीमध्ये वाढ मिळावी अशी त्यांची मागणी होती. तीनशे दोन मध्ये सुद्धा आता हा आरोपी आहे. हे आरोपी गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत आणि त्यांची सहकार्याची कुठली भूमिका नाही, त्यामुळे या कोठडीमध्ये अजून चौकशी करण्यासाठी वाढ मिळावी अशी मागणी जी आहे ती सरकारी वकील असलेल्या कोल्हेंनी केली. त्यावरती आरोपीचे वकील असलेले राहुल मुंडे यांचं म्हणणं होतं की सगळे आरोपी अटकेमध्ये आहेत, गाड्या तुमच्या ताब्यात आहेत, मोबाईल तुमच्या ताब्यात आहेत, मग आता कुठली रिकव्हरी राहिलेली आहे, कुठली चौकशी राहिलेली आहे? जर सगळंच जप्त आहे, त्याच्यामध्ये केदार असू द्या, चाटे असू द्या, घुले असू द्या, हे सगळेच जण कोठडीत आहेत, त्यामुळे कुठली चौकशी आता करायची आहे हा प्रश्न सुद्धा आरोपींच्या वकिलांनी विचारला. सरकारी वकिलांचं असं म्हणणं होतं की आरोपीचा मोबाईल जो आहे तो रिकव्हर करणं बाकी आहे आणि त्यामुळे त्याचे आणि वाल्मिक कराडचे या काळात किती कॉल झाले, त्यांच्यामध्ये काय संभाषण झालं, कुठला कॉल रेकॉर्ड त्यामध्ये आहे का, असे अनेक मुद्दे आहेत. अजूनही फोन रिकव्हर झालेला नाहीये, त्यामुळे आता ते बघायचं आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर न्यायालयाने दोन दिवसाची कोठडी जी आहे ती विष्णू चाटेला दिलेली आहे. तेरा जानेवारीपर्यंत ही कोठडी असणार आहे. या सगळ्यामध्ये काही मुद्दे जे आहेत ते न्यायालयाने सुद्धा उपस्थित केले आणि न्यायालयाचं म्हणणं होतं की सुरुवातीला तुम्हाला आता पंचवीस दिवस झालेले आहेत, सुरुवातीला चौदा दिवसांची कोठडी दिली, मग सहा दिवसांची दिली, मग चार दिवसांची दिली, मग तेव्हा पोलीस काय करत होते? आणि फोन हा जर महत्त्वाचा एव्हिडन्स आहे की ज्यावरनं आवादा कंपनीच्या कडे खंडणी मागण्यात आली आणि असं म्हटलं जातं की तो कॉल जो आहे तो वाल्मिक कराडने केला होता विष्णू चाटेच्या फोनवरून, त्याचा जर सहभाग सिद्ध करायचा असेल तर पोलिसांसाठी फोन रिकव्हर करणं महत्त्वाचं आहे. आणि असं असताना सुद्धा अजून हा फोन जो आहे तो का बरं रिकव्हर झाला नाही, तर तिथे त्यावेळी पोलिसांकडनं असं सांगण्यात आलं की आरोपी जो आहे तो अजिबातच मदत करत नाहीये, सहकार्य करत नाहीये आणि म्हणून अजून फोन रिकव्हर झालेला नाही. त्यामुळे आता या फोनचं रिकव्हर होणं हे पोलिसांसाठी सुद्धा आव्हान असणार आहे. त्यांना पकडल्यापासून जे मागच्या चोवीस पंचवीस दिवसात झालेलं नाही ते आता पुढच्या दोन दिवसामध्ये होणार का, एकतर फोन मिळणार का आणि दुसरं म्हणजे तात्काळ पुढच्या दोन दिवसामध्ये तो रिकव्हर होणार का, हे अत्यंत महत्त्वाचे खरं तर मुद्दे आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये विष्णू चाटेला जर पुन्हा एकदा पोलीस कोठडी मिळवायची असेल तर पोलिसांना काहीतरी ठोस कारण जे आहे ते न्यायालयामध्ये मांडावं लागेल, अन्यथा तो न्यायालयीन कोठडीत जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आता विष्णू चाटेबद्दल सांगायचं झालं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष होता आणि सुरुवातीपासून या सगळ्या प्रकरणामध्ये चर्चेमध्ये होता. सुरुवातीला खंडणीचा गुन्हा होता, त्यानंतर मात्र हत्येच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्याला आरोपी करण्यात आलं. हत्येच्या गुन्ह्यामध्ये एकूण सहा नावं होती आणि शेवटी कट रचल्याचा आरोप ठेवत सातव्या क्रमांकावरती विष्णू चाटेचं नाव आहे. पंचवीस दिवस झालेले आहेत, त्याचा फोन अजूनही रिकव्हर होत नाही. मी पुन्हा एकदा ही माहिती यासाठी सांगतेय कारण विष्णू चाटेचा फोन रिकव्हर होणं हे पोलिसांसाठी अत्यंत गरजेचं आहे. जर का walmik karad आणि या संपूर्ण प्रकरणामधलं कनेक्शन जर शोधायचं असेल, नुसतं खंडणीच नाही तर त्या सोबतच जर का हत्येच्या प्रकरणामधलं जर का त्याचं काही कडी आहे ती जोडलेली आहे, त्याचं काही कनेक्शन आहे हे जर सिद्ध करायचं असेल तर विष्णू चाटेचा फोन रिकव्हर होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामधनं काय बाहेर येतं यावरती खूप मोठी भिस्त या केसची अवलंबून आहे. त्यामुळे आता पुढच्या सुनावणीमध्ये काय होतं, या दोन दिवसामध्ये पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये पोलिसांच्या तपासाला यश येतं का, हे सगळंच बघणं महत्त्वाचं असणार आहे. आज कोर्टामध्ये इतकंच झालेलं आहे आणि विष्णू चाटेला दोन दिवसाची अवघ्या आता पोलीस कोठडी मिळालेली आहे. पुढचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू, पण त्यासाठी तुम्ही सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.